तेज न्यूज। महाराश्ट्र, तेज महाराष्ट्र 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 अमित शहाचं मोठं विधान पहिल्या दोन फेजमध्ये शंभरपेक्षा जास्त सीट्स जिंकल्याचा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विटा येथील जाहीर सभेमध्ये मोठं विधान केलं आहे लोकसभेच्या पहिल्या दोन फेजमध्ये मोदींनी सेंच्युरी पार केली आहे असं विधान केलं आहे शहांच्या या विधानाने अनेकांच्या भोया उंचावल्या आहेत अगोदरच विरोधी पक्षांकडून व्ही एमबद्दल शंका उपस्थित केल्या जात होत्या आता मतमोजणीच्या अगोदरच अमित शहा यांनी शंभरपेक्षा जास्त सीट्स निवडून आल्या आहेत असे विधान केल्याने नक्की काय चाललं आहे असा अनेक जण सवाल उपस्थित करीत आहेत अमित शहा नक्की काय बोलला आहेत ते आपण पाहूया दो चुनाव हो चुका सांगली वालों को परिणाम जानना है क्या क्या है जानना है देखो दो फेज में मोदी साहब सेंचुरी लगाकर बहुत आगे निकल गए अब तीसरा फेज 400 पार करने की मजबूत नीव डालने का फेज है मित्रों मजबूत नींव डालने का